जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाशिकमध्ये काही दिवसावर येऊन ठेपलेला कुंभमेळा आणि त्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक विकास कामे होत आहे आणि नाशिकमध्ये अनेक विकास कामे हे अशा पद्धतीने केले जात आहे का त्यामध्ये त्र्यंबकेश्वरचा रस्ता असेल, तसेच सिन्नर या ठिकाणी होणारा रिंग रोड असेल, तसेच शहराला संपूर्ण होणारा रिंग रोड असेल, तसेच पिंपळगाव आणि त्र्यंबकेश्वर हा एक पथमार्ग आहे तो देखील आहे आणि बाहेरील रस्त्यांना जोडणारा जो मार्ग आहे ह्या मार्गांना जे भूसंपादन होतंय तसेच याचं रुंदीकरण होतंय, विस्तारीकरण होतंय, त्याकडे प्रशासन फक्त विस्तारीकरण करतंय, परंतु त्यात भूसंपादन करून अथवा शेतकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं असल्यामुळे शेतकरी बेमुदत उपोषण करत आहे. सिन्नर आहे, इगतपुरी आहे, तसेच दिंडोरी या अनेक तालुक्यांमध्ये हे उपोषण सुरू आहे. या संदर्भात आपण स्थानिक शेतकऱ्यांची काय समस्या आहे, नेमकी काय मागणी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तरी आपण या शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत, काय नेमकी मागणी काय, आपलं काय नाव तुमचं?
रोशन रत्नाकर उगले.
काय सांगाल, काय मागणी तुमची?
आमचा जो दिंडोरी पिंपळगाव हा जो रस्ता, जे रस्त्याचे काम चालू आहे PWD, हा रस्ता आमचा पहिला 375चा होता. याच्या आधी या रस्त्यासाठी कधीही आमच्या क्षेत्रामध्ये आमच्या सरासरी जो हा रस्ता दिंडोरी पिंपळगाव होतो याचं कधी भूसंपादन झालं नाही. परंतु आम्ही आमच्या गरजेपुरता किंवा शेतकऱ्यांच्या गरजेपुरता हा रस्ता गावजोड रस्ता होता, ग्रामीण मार्ग होता. त्यावेळेला रस्त्याची सर्वांना गरज होती. आज पण रस्त्याची गरज आहे. आमचा आज पण रस्त्याला विरोध नाही. परंतु ह्या रस्त्याचं कुठंही भूसंपादन न करता आज PWDने आम्हाला ग्रामपंचायतीला 20 मीटरची नोटीस पाठवली. 20 मीटर एक बाजूने असं 40 मीटरचा रस्ता होणार. यामध्ये आम्ही ग्रामीण मार्गामध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये घरं बांधली, पाण्याच्या टाक्या आहेत, झाडे आहेत, हे सर्व आम्हाला माहीत नसल्या कारणाने आम्ही रस्त्याच्या शेजारी घरी आले आहे. आमचे द्राक्ष बाग आले. तर आज PWच्या जी नोटीस आली याच्यामध्ये आम्हाला सांगितलं की तुम्ही 20 मीटरमध्ये जे अतिक्रमण आहे ते काढून घ्या. हे नंतर आम्ही नोटीस आम्हाला ज्यावेळेला माहीत पडली त्यावेळेस आम्ही PWकडे मागणी केली. मागणी केल्यानंतर PWच्या साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा असं सांगितलं की 20 मीटर जी जागा आहे ही इंग्रजांच्या काळामध्येच हा रस्ता झालेला आहे, याच्यावरती तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. परंतु आम्ही वारंवार याच्यावरती परत अर्ज केले. तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील, यांच्याकडे आम्ही सर्वांकडे वारंवार अर्ज केले. आम्ही शेतकरी कृती समिती स्थापन केली. आम्ही 270 लोकांचा ग्रुप 5 गावांचा तयार केला. नंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की PWD प्रशासन आम्हाला जे पाहिजे ती मूळ माहिती देत नव्हतं. PWD आम्हाला GR देत आहे.
GR म्हणजे 61मध्ये हा MDR होता. माझं पालखेड धरण, आम्ही पालखेड धरणाच्या शेजारी माझं घर आहे. ते पालखेड धरण जर 71-72मध्ये झालं तर तुमचा 61मध्ये रस्ता कसा झाला हा प्रश्न आमच्या सर्व नागरिकांना पडलेला आहे. लोखंडेवाडीचा जर विषय म्हटलं तर तो जोपूळपासून तर 0 पॉईंटपर्यंत हा रस्ता रेकॉर्डली कोणाच्याही गटातून दाखवत नाही. जर रस्ता दाखवत नाही तर तुम्ही, आमची मागणी आहे की 375चा जो रस्ता आहे हा रस्ता 375चा होता, तुम्हाला जर 12.5 मीटर एक बाजूनी करायचा असेल तर यासाठी भूसंपादन करून घ्यावे.
आता तुमची मागणी काय आहे?
आणि काल कलेक्टर साहेबांबरोबर जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह विचार सांगितले. ते आमच्या बाजूनी, शेतकऱ्याच्या बाजूनी त्यांनी बोललं की 2 दिवसात माहिती कळवण्याचे आदेश दिले आहे वकील साहेबांना किंवा PWDला, तरी PWDचे अधिकारी म्हणता का 12.5-15 मीटर आमचंच आहे अशी चुकीची माहिती त्यांना देत आहे. PWDने एकच सांगावे की या रस्त्याचे भूसंपादन याच्या आधी 1 फुटाचे पण झाले नाही. जर 1 फुटाचे पण भूसंपादन झाले नाही तर आम्ही आज 20 मीटर किंवा 12.5 मीटर रस्ता द्यायचा कसा? आणि याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी, गिरीश महाजन साहेबांनी शेतकऱ्याला न्याय द्यावा अशीच मी शेतकरी कृती समितीच्या वतीने मागणी करतो. धन्यवाद.
काय मागणी आहे तुमची, मुख्य मागणी?
आमचा राज्यमार्ग आज हा घोषित झालेला आहे. तो राज्यमार्ग आता जरी घोषित झालेला असेल, पूर्वी हा गावमार्ग होता, गावांना दोन गावांना जोडण्याचा मार्ग होता. PWD असे म्हणते की 62मध्ये हा MDR झालेला आहे, पण आम्हाला ते त्यांचं जे म्हणणं आहे ते मान्य नाही आहे की 62मध्ये हा एकदम पायरस्ता असेल किंवा गाड रस्ता असेल, परंतु आता MDRपासून म्हणजे 375च्या रोडपासून त्याचं कधी PWDने रुंदीकरण केलेलं नाही, बांधकाम केलेलं नाही. आणि आज 2025मध्ये ते आम्हाला डायरेक्ट नोटीस देता का सेंटरपासून 20 मीटरपर्यंत तुम्ही अनधिकृत बांधकामं जे केलेले काढून घ्यावे, हे आम्हाला मान्य नाही.
तुम्ही जे बांधकाम केले त्याच्या परवानगी घेतलेल्या होत्या का अगोदर?
बांधकाम आम्ही केलेले आहे, काही ठिकाणी आम्ही परवानगी घेतलेली आहे बंगले बांधण्यासाठी किंवा रस्त्याच्या कडेला आमच्या विहिरी आहे, बोरवेल्स आहे आणि आमच्या उपजीविकेचे आमची जी काय असेल अधिकृतरित्या अधिग्रहण करून भरपाई मिळावी एवढीच आमची मागणी आहे.
त्याची काय भरपाईची मागणी आहे का तुमची?
कारण कोणती
काय नाव तुमचं?
नाही सर, माझं नाव अशोक जगन्नाथ उगले. मी
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची मुख्य?
आमची मागणी अशी आहे, शासनाने हा 29 महामार्ग जो घोषित केला आहे, हा घोषित करताना आमच्या रस्त्याच्या शेजारी जर माझं क्षेत्र 2.5 एकरचं असेल, म्हणजे 100 गुंठे आहे, तर शासनाने जर म्हटलंय का अधिकृत केले तर ते 100 गुंठे आज तसंच आहे. ते आम्ही आमच्या उतार्याला कुठेही त्याची नोंद नाही ना. मग आम्ही ते आमच्या खाजगी क्षेत्रामध्ये आम्ही घरं बांधू, आमचे टाक्या बांधू, पाण्याचे शेततळे बांधू, आम्ही या सगळ्या गोष्टी इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. शासनाने आम्हाला आज अंधारात ठेवून आणि ऐनवेळी ह्या गोष्टी सांगतायत. इंग्रजांच्या काळात झालं, इंग्रजांच्या काळात झालं, घराणे 71 मध्ये झालं आणि आजपर्यंत यांच्या नकाशावर आधी शासनानंच आमचे उतारे तयार केलेले. मग महसूल विभाग किंवा यांनी जर केलं तर त्या रेकॉर्डप्रमाणे आमचे क्षेत्र आहे ना. आज तुम्ही अधिकृत केले सांगता, अधिकृत कसं काय सांगता?
हा सर्व मार्ग कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होता. तुम्ही त्या कुंभमेळा मंत्र्यांना भेटले का?
अगदीच
स्थानिक मंत्र्यांना भेटले? तुमच्या नेत्यांना भेटले का? स्थानिक लोकप्रतिनिधींना?
आमचे लोक कार्यकर्ते भेटले ना सगळे, पण ते मान्य करायला तयार नाही ना.
आम्ही भेटलोय स्थानिक प्रतिनिधींना.
मी का आणतो, लोकप्रतिनिधी तयार मान्य करत नाही.
लोकप्रतिनिधी मान्य करत नाही,
अधिकृत जे शासकीय अधिकारी आहेत, कलेक्टर साहेब म्हटले की जर तुमचा जो 3 पॉईंट काही जो आहे रस्ता तो आहे मान्य, पण याच्यावर जर काहीच नाही तर हा अन्यायच आहे शेतकऱ्यावर आमच्यावरती. म्हणजे सरकार आमच्यासाठी असून ते जर आमच्यावरती अन्याय तर मग इंग्रज परवडले यांच्यापेक्षा. इंग्रजांनी तरी असं कधी केलेलं नाहीये. इतकं हे सरकार आमच्यावरती अन्याय शेतकऱ्यांवरती करतंय. आम्हाला प्रत्येकाला आज एक एक दोन दोन मुले, आज पाच पाच पांडावर शेती आलेली आहे. उद्या यांनी काय करायचं?
बळजबरी भूसंपादन करा.
बळजबरी म्हणजे अतिशय मला बळजबरीने मी तर म्हणजे हे बादशाही पद्धतीच्या पुढे गेलेलं आहे.
नाही करतच नाही.
ते अतिशय हुकुमशाही झालेली आहे. म्हणजे हुकुमशाह तरी काहीतरी अधिकृत त्याला अधिकृत केलं, पण सरकार म्हणायचं हे तुमच्या आमच्यासाठी गव्हर्नमेंट, आणि गव्हर्नमेंट मात्र आधी अशा पद्धतीने वागत असेल तर या गोष्टीचा आमच्याकडनं सगळ्या शेतकऱ्यांकडनं निषेध आहे. शासनाने आम्हाला योग्य पद्धतीने न्याय द्यावा, शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या पाठीशी राहावं.
शेवटचे तुम्ही हा ज्या मुदत उपोषण करत आहात याची शेवट तुम्ही म्हणजे कशा प्रकारे तुमची मागणी काय आहे, नेमकी मूळ मागणी काय आहे?
आमच्या ज्या जमिनी आहे रीतसर आम्हाला शासनाने आमच्या जमिनी अधिकृत करून त्याचा मोबदला आणि त्या शासनाने त्या आमच्या उतार्यावर कमी जेव्हा होतील तेव्हाच आम्ही या रस्त्याचं काम होऊ देऊ. तोपर्यंत आमचा जीव जरी गेला तरी आम्ही या रस्त्याचं काम होऊ देणार नाही.
अधिकृतरित्या भूसंपादन केलं पाहिजे, त्याचा मोबदला मिळेपर्यंत.
हा, अधिकृत केलं पाहिजे. त्याचा मोबदला जो काही असेल शासकीय किंवा आमच्या अधिकाराप्रमाणे आमच्या स्थानिक लेवलप्रमाणे ज्याच्याचं जे काही मालमत्ता जे नुकसान होतंय त्याचं त्याला मोबदला मिळाला पाहिजे, तरच हा रस्ता आम्ही होऊ देऊ. अन्यथा आमच्या लोकांचा आमचा जीव जरी गेला, लोक सैनिक आमच्या देशाच्या ते याच्यासाठी लढतंय, आम्ही आमच्यासाठी हक्कासाठी शासनाच्या विरोधात लढू.
काय सांगाल नेमकी स्थानिक शेतकरी आपण काही दिवसापासून इथं बसला आहात, शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, तुम्हाला काय वाटतं?
तसं स्थानिक शेतकऱ्यांवर खरंच अन्याय होतोय. ह्या भागात दिंडोरी तालुक्यात ह्या पूर्वपट्ट्यामध्ये एका शेतकऱ्याला 2 एकर, 1 एकर, 1.5 एकर अशाच जमिनी आहेत. रस्त्यालगत जो शेतकरी आहे त्याचे जर 1 बिघा जमीन आहे त्यातले 15 गुंठे रस्त्यात निघून जाणार आहे, तो 5 गुंठ्यात काय करणार आहे? त्याला शेती पोट कसं काय भरायचं त्यानं? असं तर त्याला काहीतरी त्याचं
विकास कामं करण्यासाठी अनेक ठिकाणी भूसंपादनाचा विषय हा सुरू आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कुंभमेळा आहे, संपूर्ण ठिकाणी अनेक ठिकाणी बेमुदत उपोषण देखील सुरू आहे.
हो.
तुमचे जसं उपोषण सुरू आहे तसंच काय सांगाल याच्यावर?
आणि जिथं जिथं चालू आहे उपोषण हे, तर लोकांच्या ज्या मागण्या आहेत तर लोकांना त्याचा काहीतरी मोबदला दिला पाहिजे ना, असं डायरेक्ट लादलं नाही पाहिजे. आणि यापूर्वी पण जे रस्ते जेव्हा जेव्हा समजा हा राज्यमार्ग झाला तेव्हा त्या सरकारने, त्या काळातील जे सरकार असेल किंवा अधिकारी असतील त्यांच्या चुक्या आहे या का भविष्यात लागणारा आपण काहीतरी भविष्याचा विचार करून जर आता लादतायत तुम्ही 12 मीटर का 20 मीटर काय, तर ते त्यावेळेसच त्यांनी दृष्टिकोन ठेवून लोकांना म्हणजे त्याचा मोबदला तेव्हाच द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, तेव्हा दिला नाही, काही नाही मोबदला न देता शेतकऱ्यांनी तो मान्य केला आहे 375चा रस्ता, पण आता त्याच्यानंतर जर काही घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे असं माझं पण मत आहे आणि माझा त्या आंदोलनाला त्यांचा पाठिंबा आहे.
मुख्य मागणी काय आहे तुमची?
माझं मुख्य मागणी हीच आहे आमचीवाली, का आमचा रस्ता भूसंपादन झालेला नाही, तो सरकारनं भूसंपादन करून घ्यावा, त्याचा मोबदला आम्हाला द्यावा, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि दिंडोरी, पिंपळगाव, चिंचखेड, लोखंडेवाडी आणि पालखेड या 5 गावचा हा रस्ता जाऊ राहिला आहे. तर ह्या रस्त्याला कुठेही भूसंपादन झालेलं नाही. तर सरकार या आमच्या गोष्टी मान्य करायला तयार नाही. या अध्यक्ष असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांच्या पण आम्ही भेटी घेतल्या, बैठका घेतल्या वारंवार. कलेक्टर ऑफिसला असेल, प्रांत ऑफिसला असेल, PWला असेल, पण ते आम्हाला डायरेक्ट धमक्याशिवाय दिला PWनं का बा आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन हा रस्ता करून नेऊ. तर ही त्यांचा हुकुमशाही कायदा आहे. झिरवळ साहेबसुद्धा त्यात होते की यांना तर पाठच करून ठेवलं आहे, 12 12 आणि 12 2 24 या दोन्ही तिन्ही मंत्र्याचं आम्हाला एकच उत्तर येऊ राहिले. मग हे मंत्री आमचे एक सरकारचे काही हेच कळाय मार्ग नाही. आणि सरकारचा किती अंत, शेतकऱ्याचा किती अंत पाहणार आहे? सरकारची कुठली दखल घ्या, शेतकऱ्याची कुठली दखल घ्यायला हे तयार नाही. फक्त येऊन एक आश्वासन देत्या आणि बोलून निघून जात्या. मग आता ही थट्टा करत्या म्हणायचं का खरं बोलत्या आम्हाला शेतकऱ्याला हे करू राहिलं नाही अजून. तर याच्याकरता उपोषण आमचं त्याला तारीख नाही आहे, आता आमचा 6वा 7वा दिवस आहे.
उपोषण किती दिवस सुरू आहे?
आम्ही जोपर्यंत हे काही निर्णय घेते नाही, ठोस पावलं उचलते नाही, तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आमचं साखळी उपोषण चालूच राहणार. लेखी आश्वासन जोपर्यंत देते नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आमचं उपोषण हे चालूच राहणार.
मागण्या पूर्ण झाल्या.
मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, उपोषण माग घेणार नाही.
आमरण.
आमरण उपोषण सुद्धा आमची तयारी आहे का आम्ही आमरण उपोषण. आणि इथं एक मुद्दा असा आहे, आमच्या समोरच स्मशानभूमी आहे जोपूळची, ही एकदम त्या जागेत जाती 20 मीटर म्हटल्या होते, काहीच राहत नाही ना. आम्हाला शेवटचा पर्याय असा आहे, सरकार जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही सगळे इथून या स्मशानभूमीमध्ये जाणार सगळे कायमचे. हे सरकारनं आमचा याचा विचार करावा आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढून आमचा लवकरात लवकर यानं प्रश्न सोडावा, असे मी शेतकऱ्याच्या वतीनं आमच्या सरकारला एक विनंती करतो की शेतकऱ्याची नक्की दखल घ्यावी.
नक्कीच. काय नाव तुमचं?
दीपक महाले.
काय सांगाल, एकंदरीत काय नेमकी मागणी आहे आणि काय मुद्दा आहे?
पूर्ण जमिनीचं भूसंपादन करून योग्य तो मोबदला थेट खरेदीच्या माध्यमातून, म्हणजे कलेक्टर साहेबांनी थेट खरेदीला उतरावं ही आमची मागणी राहील.
आणि PWD डिपार्टमेंटने लोखंडेवाडी या गावामध्ये अलाइनमेंट प्लॅन दिलेला आहे. त्या अलाइनमेंट प्लॅननुसार रस्ता दुसरीकडून जात आहे, हा त्याचा पुरावा आहे. तरी ते 0 पॉईंट येथे रस्ता आणण्याची सतत मागणी करत आहे, परंतु आमचा त्या मागणीला विरोध राहील की त्यांच्या अलाइनमेंट प्लॅननुसार त्यांनी त्यांचा रस्ता जिथे असेल तिथून घेऊन जावा, ही आमची मागणी राहील. धन्यवाद.
माझं नाव महेंद्र पगार. या रस्त्यात बाधित झालेल्या जमिनीवर आज आम्ही कर्ज पण घेतलेलं आहे. आम्ही नुकसान भरपाई पण दरवर्षी घेतो. सर्व आम्ही आज सगळं उपजीविकाच त्या जमिनीवर करतोय आणि ती सरकार म्हणते का आमची आहे. PWD वाले अधिकारी सांगतात का 15 मीटर 20 मीटरपर्यंत आमची हद्द आहे. तर आम्ही जगायचं कसं? हे सरकारने आम्हाला उत्तर द्यावं याच्यावर.
नेमकी कागदोपत्री जमीन तुमच्या नावावर असताना ते म्हणता आमची असं
कागदपत्रे आमच्या नावावरच आहे ना, आधी पण याच्यात रस्ते आमच्याच जमिनीतून गेलेले.
कुठं नोंद आहे का सरकारी?
हो आहे ना, सरकारची नोंद कुठलीही नाही आहे, पण आमचं क्षेत्र कमी भरत आहे.
सरकारची नोंद आहे का कुठे?
आज क्षेत्र रस्त्यात गेलेलं दाखवतंय. आम्ही काढलं सगळं सरकारी मोजणीतून काढलं ना, कसे काढले सर्व, त्याच्यात आमचं क्षेत्र रस्त्यात दाखवतंय.
रस्त्यात आमची जमीन येते.
माझं 60 गुंठे क्षेत्र रस्त्याला आहे.
त्याचा मोबदला मिळालेला नाही का?
नाही, त्याचा मोबदला नाही मिळालेला आतापर्यंत, कुठलं भूसंपादन नाही झालेलं.
पुढचं माप घेतलं तर विहिरी जाते.
हां, माझे त्या क्षेत्रात रस्त्याला विहीर आहे, शेड आहे, द्राक्ष बाग आहे. ते जर गेलं रस्त्यात तर मी उपजीविका कशी करायची पुढची?
आम्ही कलेक्टर ऑफिस.
नक्कीच आपण बघू शकतो शेतकऱ्यांचं हे आंदोलन फक्त आपली जी जमीन आहे ती जमीन अतिशय कमी अल्पभूधारक शेतकरी होत आहे. ते अल्पभूधारक शेतकरी हे गुंठ्यावर येऊ नये, बिघ्याची जमीन एकरची जमीन गुंठ्यावर येऊ नये, तसेच जी जमीन आमचं भूसंपादन अधिग्रहण करत आहे त्याचा योग्य मोबदला मिळावा, त्यासाठी हे बेमुदत उपोषण सुरू आहे. हे उपोषण तेव्हाच सुटेल ज्या वेळेस या उपोषणाचा मार्ग निघेल, आमचं भूसंपादन योग्यरित्या होईल. अशाच प्रकारे शेतकऱ्यांनी सरकारला इशारा दिला आहे, तरी सरकारने बळजबरी आमचे भूसंपादन करू नये असं देखील यावेळेस सांगण्यात आलं. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, navabharat NavaRashtra, नाशिक.